गुरुवारी रात्री व्हायरल व्हिडिओमुळे वैजापूर शहरामध्ये दोन गट आमने सामने आले होते. त्यामुळे शहरात तणाव निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर वैजापूर शहरामध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले.
याबाबत अधिक माहिती अशी की वैजापूर तालुक्यातील एका धर्मगुरूंनी काल गुरुवार रोजी एका कार्यक्रमात एक वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याचा निषेध म्हणून वैजापूर शहरात मोठा जमाव जमला. त्यांच्या विरोधात अचानक मुख्य चौकात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामुळे शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या पार्श्वभूमीवर या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांकडून घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. जमावाला शांत करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस अधीक्षकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. तसेच रात्रीच प्रशासनाकडून शहरात जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले होते. सकाळी शहरात तणावपूर्ण शांतता असून पोलिसांकडून नागरिकांना कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असं सांगण्यात आलं आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.
अ, मी आपल्या स आपल्या माध्यमाने सर्व नागरिकांना हे आवाहन करू कर करत आहे की उद्या आपण सर्वांनी शांतता पाळावी. कोणत्याही प्रकारचे अफवावन अफवांवर विश्वास ठेवू नये. त्याचबरोबर असे कोणतेही मेसेजेस ज्यामध्ये प्रक्षोभक स्वरूपाचा अ, हे असेल, मेसेज असेल, असे कुठे फॉरवर्ड करू नये आणि लोकांमध्ये कसल्याही प्रकारचा गैरसमज पसरू नये.